ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्रभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आपण हिंदू सण, हिंदू न मराठी नवीन दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी आम्ही सर्वजण गेले 10 वर्षापासून एकत्र येऊन सकाळच्या वेळी ढोल नाद ताशा ह्याच्या सकट बरेच सांस्कृतिक कार्यक्रम करत आलो आहोत. 10वं वर्ष आहे, आजही तोच दिवस आहे. सर्व आम्ही एकत्र आलेलो आहोत. हाईड पार्क सोसायटीमधून बाकीच्या सोसायटीचे मंडळी पण इथे आलेले आहेत. हे सर्व मंडळी बाकीच्या सोसायटीचे पण आहेत, त्यांनी मोठ्या जोशात काम केलेलं आहे. प्रत्येकाने आपलं योगदान केलेलं आहे, मेहनत केलेली आहे हा कार्यक्रम साकार करण्याकरता, यशस्वी करण्याकरता. आणि आजचा हा दिवस आमच्यासाठी अविस्मरणीय असणार आहे. त्या अनुषंगाने परत सगळ्यांना गुढीपाडवा सर्व शुभेच्छा. आमचे चेअरमन साहेब हाईड पार्कचे, सेक्रेटरी साहेब इम्तियाज भाई, आमचे बाकीचे सर्व सहयोगी आहेत, दिवेकर साहेब आहेत, सोनावणे साहेब आहेत, बंडेवर साहेब आहेत, अभय राऊत साहेब आहेत आणि अरुण पिल्ले साहेब आहेत, मग थोरात साहेब, यांनी सगळ्यांनी दिवस रात्र काम करून हा कार्यक्रम अगदी तडीला नेलेला आहे. त्याबाबत त्यांचे खूप खूप मी धन्यवाद मानतो. आणि जेवढं प्रेक्षक आलो त्यांचं पण खूप धन्यवाद, की खूप उत्तम प्रतिसाद दिला या कार्यक्रमाला, त्याबाबत सर्वांचं अभिनंदन.
नमस्कार, सबको गुड़ी पाड़वा की बहुत बहुत शुभकामनाएं। हम लोग अभी यहाँ पे इस वक्त हाइड पार्क सोसाइटी में हैं खारघर, जहाँ पे पिछले 10 साल से मंगेश जी, उनकी टीम, हम सब मिल के यहाँ पे बहुत बड़े पैमाने पे गुड़ी पाड़वा का प्रोग्राम रखते हैं। इसमें काफ़ी सारे कल्चरल प्रोग्राम्स रहते हैं बच्चों के, सीनियर सिटीजन्स के, और ये एक एग्ज़ाम्पल है बाकी सारी सोसाइटीज़ को कि इसी तरह से सब लोग ने मिलजुल के सारे प्रोग्राम्स करने चाहिए। तो एक हमारी सोसाइटी की तरफ से हम एक पॉजिटिव मैसेज हमेशा रहता है, फिर वो होली हो, दिवाली हो, ईद हो, गुड़ी पाड़वा हो, गणपति का फेस्टिवल हो, क्रिसमस हो, सारे फेस्टिवल हमारी सोसाइटी में हम लोग मिलजुल के मनाते हैं। एक बहुत अच्छी पॉजिटिव मैसेज देते हैं सोसाइटीज़ को कि this is the way we all should live. देखो, मेरा एक डायलॉग है कि धर्म जो है ना वो बाय चॉइस नहीं है, ठीक है। हर किसी को धर्म किसी को चॉइस से नहीं मिला है, बट इंसानियत जो है ना वो बाय चॉइस है। तो सबको पहले एक अच्छा इंसान बनना है और सबको एक साथ लेके चलना है। धन्यवाद, फिर से सबको बहुत बहुत शुभकामनाएं गुड़ी पाड़वा की।
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नववर्ष, हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गेली 10 वर्षापूर्वी आम्ही हा गुढीपाडवा मराठी फाउंडेशनतर्फे, आमचे मंगेश रानवडे साहेब आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली सोनावणे साहेब आहेत, ते आमचे सेक्रेटरी होते आणि मी स्वतः सेक्रेटरी होते आणि ते खजिनदार होते. ते 10 वर्षापूर्वी आम्ही हा सण साजरा करायचं सुरू केलेलं आहे.
Very nice.
आणि त्याच्यातून आम्ही त्यातून म्हणजे ह्या इथे आम्ही एक समाजाला एक संदेश देत होतो की विविधतेतून एकात्मता. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही बघितले असेल, आता या ज्या स्त्रिया होत्या आमच्या इथे, त्या फक्त हिंदू स्त्रिया नव्हत्या, त्या फक्त हिंदू वेशभूषेमध्ये विविध धर्माच्या, विविध याच्या जातीच्या, पंथाच्या स्त्रिया होत्या.
पंथाचे
म्हणजे इथे बोलायचा उद्देश हा आहे की इथे असं कोणी हे नाही की हा हिंदू नववर्ष म्हणून फक्त साजरा करायचा आहे. आणि यातून आम्ही एकात्मतेचा नेहमी संदेश देत आलो आहे. यात तुम्ही बघितलं असाल की ज्येष्ठ नागरिकांचा पण सहभाग तेवढाच होता, छोट्या मुलांचा पण सहभाग तेवढाच होता, स्त्रियांचा पण होता आणि जे आपले नवयुवक आहेत त्यांचा पण सहभाग तेवढंच प्रकर्षाने तुम्हाला जाणवलं असेल. आणि ह्या वर्षी आम्ही नेहमी आता यावेळी आम्ही त्यात नेहमी विविधता हे करायची प्रयत्न करत असतो. कधी आम्ही पारंपरिक वेशभूषा हे करतो. आता यावेळी मंगळागौरीचं जो पारंपरिक नृत्य महिलांनी खूप चांगल्या रीती सादर केलेलं आहे.
नृत्य.
आणि हा एक प्रकारे आमच्याच सोसायटीला नाही तर बाजूच्या सोसायटी किंवा समाजाला एक आमचा संदेश आहे की कोणतंही हे जर एकत्र येऊन आपण साजरा केला तो खूप चांगल्या रीतीने तो सण साजरा होतो आणि त्यात सगळे त्यात एकत्र येऊन साजरा करतात. पुन्हा एकदा मी सगळ्यांना नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि ही परंपरा अशीच सदैव आणि पुढे चालू राहील याचे आम्ही प्रयत्न जरूर करू, त्याच्यात विविधता आणण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्यांना माझा धन्यवाद आणि पुन्हा एकदा शुभेच्छा.
माझं नाव योगिता रानवडे आहे. आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही इकडे सगळे जमा झालो आहेत, गुढीपाडव्याचे जमा झालेलो आहे आणि नाही, मला नाही.
यावर्षी अजून उत्कृष्ट म्हणजे अजूनही मोठा सण आहे, कारण यावर्षी आमचा 10वा मराठी फाउंडेशनतर्फे 10वी गुढीपाडवाची सण जी आहे साजरा केली जाते. 10 वर्ष झाले या सणाला आम्हाला इथे हाईड पार्कमध्ये साजरा करताना. आणि आमच्या हाईड पार्कच्या सगळे रहिवासी, जी आमची फॅमिली म्हणते मी, रहिवासी म्हणत नाही कधी, हाईड पार्क फॅमिली आहे, सगळे एकत्र मिळून ही सण साजरा करते आणि आम्हाला हे खूप आवडतं. आम्ही सगळेजण दरवर्षी या सणाचा आम्ही वाट पाहत राहतो, कारण ह्या सणात आम्हाला पारंपरिक वेशभूषा आणि जे पारंपरिक जे आमची नृत्य आहे, जे आमचे जे लेझिम वगैरे आहे, ते सगळं आम्हाला करायला भेटतं.
यांना घ्या, लेडीज यांना घ्या. कसं कसं तुम्ही?
अमेय गोगुलवार आहे. आम्ही आज बाजीराव मस्तानी बनून आलो.